सहा सात मेची मध्यरात्र एक ते दीड वाजेच्या सुमारास पाकिस्तान हादरला. पाकच्या नऊ आतंकवादी छावण्या भारताने उद्ध्वस्त केल्या. भारताने या मिशनला ऑपरेशन सिंदूर असं सूचक नाव दिलंय. या ऑपरेशनबद्दल अधिक जाणून घेताना तुमच्या सोशल मीडिया फीडवर या दोघी जणी झळकल्या असतीलच. ऑपरेशन सिंदूरमध्ये कोणकोणत्या दहशतवादी ठिकाणांवर क्षेपणास्त्रांचा मारा झाला, हल्ला कसा घडवून आणला गेला याची संपूर्ण माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद घेण्यात आली होती, ज्यामध्ये परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांच्यासोबत दोन महिला लष्करी अधिकारी कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग या उपस्थित होत्या. यांनी पाकिस्तानवर झालेल्या हल्ल्याची संपूर्ण माहिती शेअर केली. या पत्रकार परिषदेनंतर संपूर्ण देशात या दोन महिला अधिकाऱ्यांविषयी जाणून घेण्याची उत्सुकता वाढली आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहेत या दोन शूर महिला अधिकारी. कर्नल सोफिया कुरेशी या मूळच्या गुजरातमधील वडोदरा शहरातील आहेत. त्यांचा जन्म एकोणावीसशे एक्क्याऐंशी मध्ये झाला. त्यांनी बायोकेमिस्ट्री या विषयात पदव्युत्तर शिक्षण घेतले असून लहानपणापासूनच त्यांना सैन्यात जाण्याची प्रेरणा त्यांच्या कुटुंबातूनच मिळाली. त्यांचे आजोबा आणि वडील दोघंही भारतीय लष्कराशी संबंधित होते. त्यांचे वडील काही वर्ष शिक्षक म्हणून लष्करात कार्यरत देखील होते. सोफिया यांनी एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये चेन्नईतील ऑफिसर्स ट्रेनिंग अकादमीमधून प्रशिक्षण घेतलं आणि त्याच वर्षी लेफ्टनंट म्हणून भारतीय सैन्यात भरती झाल्या. आज त्या कर्नल पदावर कार्यरत आहेत. इतकंच नव्हे तर सोफिया या एक्सरसाइज फोर्स अठरा या बहुराष्ट्रीय सैन्य सरावामध्ये भारतीय लष्कराच्या तुकडीचे नेतृत्व करणाऱ्या पहिला महिला अधिकारी आहेत. तर विंग कमांडर व्योमिका सिंग यांना लहानपणापासूनच विमान उडवण्याची इच्छा होती. शालेय जीवनात त्यांनी एनसीसी मध्ये सहभाग घेतला आणि त्याच माध्यमातून त्यांनी हवाई दलात जाण्याचा मार्ग शोधला. इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांना भारतीय हवाई दलात हेलिकॉप्टर पायलट म्हणून निवडण्यात आलं. त्यांच्या कुटुंबातील त्या पहिल्याच व्यक्ती आहेत ज्या सशस्त्र दलात दाखल झाल्या आहेत. या दोन शूर महिलांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच हलक्या फुलक्या अपडेटसाठी Halak Fulakला नक्की फॉलो करा.